नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आपल्या चॅनलवर मी आपली माहिती नसलेली कुलदेवता कशी माहीत करून घ्यावी, त्यासाठी काय काय उपाय करावे याबद्दल बरेचसे व्हिडिओ केले आहेत. त्यातून भरपूर जणांना मदतही झाली आणि आपली कुलदेवी कुलदैवत याबद्दल समजले सुद्धा. पण काही कमेंट्स अशा आहेत की सगळं काही केलं पण कुलदेवी किंवा कुलदेव नाही माहिती होत आहे, आता काय करावं? तर यावर पर्याय काय हेच मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना आपली कुलदेवी आणि कुलस्वामी माहिती नाहीये तर त्यांचं नावसुद्धा माहिती होऊन जाईल. संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका व कमेंट्समध्ये ओम कुलदेवताय नमः नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक घराण्याला म्हणजेच त्या घराण्याच्या कुळाला एक कुलदेवी आणि एक कुलदेव असतात. अपवाद काही कुळं अशी आहेत की त्यांची एकतर कुलदेवी किंवा कुलदेवच असतात. या स्त्री पुरुष देवतेला शुभप्रसंगी पहिला मान दिला जातो, जसं की लग्नकार्य, पूजा अर्चा, सत्यनारायण, वास्तुशांती, सणवार इत्यादी वेळा. पहिला मान असा की पहिली पूजा गणपतीची आणि लगेच आपल्या कुलस्वामी आणि कुलस्वामिनीची. नवरात्रामध्ये सुद्धा कुलदेवीचा कुळाचार करण्याची पद्धत आहे. वर्षा दोन वर्षांतून एकदा सहकुटुंब आपल्या कुलदैवताला जाऊन येणे, जागरण गोंधळ दिवट्या करणे, आपल्या देवघरामध्ये कुलदेवीच्या नावाने मंगल कलशाची स्थापना करणे, कुलदेवतांचे टाक बनवून ते आपल्या देवघरामध्ये स्थापन करणे, जेणेकरून दररोज आपल्याला त्यांची पूजा करता येईल, वारानुसार उपवास धरणे, सगळं खरंय. पण या सर्व गोष्टी केव्हा करता येतात तर आपल्याला आपली कुलदेवी आणि कुलदैवत माहिती असेल तर. ते माहिती व्हावे यासाठी काय पर्याय असतात तर एक म्हणजे आपल्या मूळ गावी जाऊन आपल्या आडनावाची कुटुंब किंवा तेथील आपले भाऊबंद कोणते देव देवघरामध्ये पूजतात यावरून देखील आपल्याला माहिती होऊ शकते. किंवा वंशावळ सांगणारे हेळवी किंवा भाट तुमच्या भागात येत असतील तर ते सांगू शकतात, नाहीतर मग आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तींकडून आपल्याला माहिती मिळू शकते. काही जण असंही म्हणतात की आम्ही प्रॉपर नेमके कुठले तेच आम्हाला माहिती नाही, कारण काही पिढ्यांपासून आम्ही अमुक अमुक ठिकाणी स्थायिक झालो आहोत. इथूनही समाधान झालं नाही तर घरामध्ये मंगल कलश स्थापन करून तीच आपली कुलदेवी आहे असे समजून पूजा करत राहावी, तिचा ओम कुलदेवताय नमः म्हणून जप करत राहावा व थोड्याच दिवसांमध्ये घरातील एखाद्या व्यक्तीला स्वप्न किंवा दृष्टांत मिळून आपली कुलदेवी म्हणजे तिचे नाव माहिती होऊ शकते अशी मान्यता आहे. एवढे करूनही भरपूर जणांच्या पदरी निराशाच पडते. आपल्या कुळाची कुलदेवी व कुलदेव माहिती होतच नाही. यामुळे मग अडचणी काय येतात की आपल्या देवघरामध्ये आपण कोणत्या देवीची कुलदेवी आणि कोणत्या देवाची कुलदेव म्हणून पूजा करायची. लग्नकार्य असल्यावर मूळ पीठावर पत्रिका ठेवायला जातात आणि लग्नानंतर सुद्धा नवरा नवरीला कुलदेवी आणि कुलदेवाचं देवदर्शन करायला पाठवतात, जेणेकरून त्यांचा संसार सुखाचा व्हावा. पण आपल्याला नक्की कुलदेवी आणि कुलदेवच माहिती नाहीये तर आम्ही आमच्या घरामध्ये जे नवदाम्पत्य आहे त्यांना देवदर्शनाला म्हणून कोणत्या ठिकाणी पाठवायचं, कुळाचार कोणाचा करायचा.
खरं तर प्रत्येक कुटुंबामध्ये त्या त्या घराण्याची जी कुलदेवी असते, जे कुलस्वामी असतात त्यांची पूजा होणे, सेवा घडणे खूप आवश्यक असते. कुलदेवीचा आणि कुलस्वामींचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी अजिबात येत नाही. पण हेच आपल्याला काहीच माहिती नाहीये आणि त्यामुळे सेवाच न घडल्याने नोकरी, व्यवसाय इत्यादीमध्ये सतत अडचणी, लग्न न जमणे, संतती प्राप्ती न होणे, सतत संकटे येणे या गोष्टी घडत राहतात आणि आपण विचार करत असतो आपलं नेमकं काय चुकलं. भरीत भर म्हणजे आपली कुलदेवी सोडून दुसऱ्यांच्या कुलदेवीची पूजा करणे म्हणजे आई सोडून मावशीची सेवा करणे व ते चुकीचे आहे अशी मान्यता पाळतात. मग नेमकं काय करावं हाच प्रश्न सर्वांना येत असतो. बघा, कुलस्वामिनी म्हणजे देवी पार्वतीचा अवतार तर कुळदेव म्हणजे भगवान शिवांचा अवतार असतो. सर्व पर्याय करून तुम्ही थकलात तर चिंता करण्याचं काहीच कारण नाही. कुलदेवींची नावे रूपे फक्त वेगवेगळी आहेत, पण अवतार मात्र एकच आहे, तो म्हणजे देवी पार्वतीचा. त्यामुळे अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून जिला ओळखले जाते त्या तुळजापूरच्या आई तुळजाभवानीला तुम्ही आपली कुलदेवी मानावे. सर्व शुभप्रसंगी तिचा कुळाचार मानपान करायला अजिबात विसरू नये. तुळजाभवानी देवीचा टाक बनवून तो आपल्या देवघरामध्ये स्थापन करावा. त्याचप्रमाणे कुलदेवीचा मंगल कलश देखील तुम्ही तिच्या बाजूला स्थापन करू शकता. त्याचप्रमाणे साक्षात भगवान शिवांचा अवतार असलेले मार्तंड भैरव जेजुरीचे राजे श्री खंडेराय यांना अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखतात, तर त्यांना आपणही आपले कुलस्वामी मानावे. त्यांचाही योग्य वेळी मानपान करत राहावा. देवघरामध्ये शिवलिंग किंवा खंडोबा महाराजांचा टाक बनवून त्यांची नित्यपूजा करत राहावी. आई तुळजाभवानीचा वार शुक्रवार आणि खंडेरायांचा वार असतो रविवार, तर घरातल्या कोणत्याही एका पुरुषाने रविवारी व घरातल्या कोणत्याही एका स्त्रीने किंवा वयाने मोठ्या असलेल्या स्त्रीने शुक्रवारी या देवांच्या नावाने उपवास करावा. अश्विन महिन्यात तुळजाभवानी देवीच्या नावाने व मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबा महाराजांच्या नावाने घटस्थापना करावी. बाकीचे जे कुळाचार असतात त्या सगळ्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहेतच, त्यांची तुम्हाला मदतही होईल.
तुळजापूरच्या आई तुळजाभवानीला प्रसन्न करण्यासाठी म्हणून तुम्ही तिचा एक अतिशय प्रभावी मंत्र ओम श्री तुळजाभवानी देव्ये नमहा हा अकरा ते एकशे आठ वेळा दर मंगळवारी, शुक्रवारी, अष्टमीला आणि पौर्णिमेला म्हणू शकता. तुम्हाला दररोज हा मंत्र म्हणता आला तर खूपच चांगली गोष्ट आहे. जेव्हा आपण दररोजची देवपूजा करतो त्यावेळेस आपण हा मंत्र म्हणू शकतो. तुम्हाला त्यासाठी जपमाळेवर हा मंत्र जपायचा असेल तर स्फटिकाची किंवा मग तुम्ही कमळगट्ट्याची माळा वापरू शकता. देवीची पूजा करण्यासाठी लाल रंगाची फुलं, त्याचबरोबर हळदी, कुंकू, पांढऱ्या रंगाची फुलं, बेलपत्र यांचाही वापर केला जातो. तेलाचा किंवा तुपाचा दिवा तसेच धूपदीपांनी तुम्ही देवीला ओवाळू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते किंवा या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः
हा श्लोक देखील तुम्हाला म्हणता येईल.
त्याचबरोबर देवीची आरती तुम्ही दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी ही करू शकता. खंडोबा महाराजांचा प्रभावी मंत्र मी तुम्हाला सांगते, जो तुम्हाला दर रविवारी किंवा सोमवारी देखील जपता येईल. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा त्यांचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही दोन्ही हात जोडून देखील म्हणू शकता. खंडोबा महाराजांच्या पूजेसाठी तुम्ही हळदीचा वापर करायचा आहे, ज्याला भंडारा असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर तुम्ही शिवलिंगाची पूजा करणार असाल तर शिवलिंगावर तुम्हाला चंदन वाहता येईल. खंडोबा महाराज म्हणून तुम्ही शिवलिंगाची पूजा करणार असाल तर रविवारी आणि सोमवारी तुम्हाला शिवलिंगावर हळद देखील वाहता येईल. बेलपत्राचा वापर, त्याचबरोबर पांढऱ्या फुलांचा वापर, पिवळ्या फुलांचा वापर या खंडोबा महाराजांच्या देवपूजेमध्ये केला तरीही चालतो. आणि खंडोबा महाराजांना नैवेद्य म्हणून तुम्ही रविवारी किंवा ज्यावेळेस तुम्ही त्यांची काही विशेष पूजा अर्चा कराल तर भरीत भाकरीचा नैवेद्य दाखवायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, तुम्हाला जर समजा खंडोबा महाराजांची आरती वगैरे काहीच येत नसेल तर तुम्ही लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा ही भगवान शिवशंकरांची आरती केली तरीही चालतं.
खंडोबा महाराजांचा जप करण्यासाठी म्हणून तुम्ही रुद्राक्षाची माळा वापरू शकता.
असं म्हणतात, ज्याला घडली नाही काशी त्याने एकदा जरूर जाऊन यावे जेजुरी तुळजापुराशी. काशीला भगवान काशी विश्वेश्वर अर्थात भगवान शिवशंकरही आहेत व काशीपुराधीश्वरी माता अन्नपूर्णा अर्थात देवी पार्वतीही आहे. काशीला आपले जाणे होईल तेव्हा होईल, पण तीच ठिकाणं आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायची असल्यास एकदा तुळजापूर आणि जेजुरीची यात्रा जरूर करावी. तिथेच आपली काशी यात्रा होऊन जाईल. चला मंडळी, माझ्या मते आता ज्यांना आपल्या कुळाची कुळस्वामिनी माहिती नव्हती, कुळस्वामी माहिती नव्हते, त्यांनाही त्यांची नावं नक्कीच माहिती झाली असतील, कारण या व्हिडिओमध्ये मी दोन्हीही नावं सांगितलेली आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.